थोडं सकाळ लवकर उठला असतात तर गेला नसतात का अंधारा अंधाराचं?
हाव.
सकाळ लवकर उठला असतात तर गेला नसतात अंधारा अंधाराचं?
अरे 4लाच उठलो तर अजून किती उठायची?
उजडलं ना वाटतच.
अरे फडच लांब आहे, त्याला काय करावं?
हा.
फड लांब आहे, त्याला काय करावं?
होईल का मला आता?
करायचं ना.
कसा करायचा? 12 वाजता जाऊन मला नसतोय.
हा.
शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसं आहे वातावरण? फ्रेश नादर.
जय.
सोन्या गुन्ह्यामुळे माग राहिले तर तिथंच असतात मग सोन्या गुन्ह्या. आता हे घेतलेले नवीन आहे तर हे राजा आहे, हे सर्जा आहे, तर हे बी माझेच आहे तर सोन्या गुन्ह्यासारखेच. काय करावं, पण माझ्या सोन्या गुन्ह्यावर लई जीव आहे माझा.
अरे जे.
यावा काही चालायल्यात गाड्या मागे गाड्या, संगीत मागायला गाडीत नव्या बैल, ही नवी जोडी आहे, नवी जोडी इकडं हात करा आता. बाया बाया, नवी जोडीचं मुंडकं तिकडं गेलं बाया.
त्याला आकून धर रे. ऐ पोरा नाही.
ते सोन्या माझा काय चालायला, ते ते सोन्या काय चालायला, ते गुन्ह्या. अगं बाया, आधार पडल्यानंतर झाला.
नाही.
ए सरजा, काय बघत आहे की बाहेरच बाहेरच काय आहे रे? बाहेर बघतोस? हा, पुढं बघून चालावं लागत आहे, इकडे तिकडे नसतंय बघायचं भोवताल. तर काय बघतोय आणि काय नाही की बाहेर त्याला काय दिसत आहे की.
सगळ्या हे दुसरे सर्जा राजा लावते पहिले.
हे काय सर्जा राजा पहिले दाखवलेत की. हे राजा, हे सर्जा. हे राजा जरा खराब झालाय. ह्याला काय करा आता, एक एक वेळ टाकायचा काय ह्याला, चार चार वेळ टाकायची.
हा. हे
आता वाड खाना खाना टाकायचं ह्यांना, खाना खाना. चला जरा पाय उचलून जाऊ द्या, पाय उचलून, उशीर झालाय आधीच.
घे. उरकत नसतं, उशीर झाला.
तुम्ही म्हणता आणखी माझी दिदी कुठं सोडली आहे, तर तुम्हाला माझी दिदी बघायची असली तर हो काय.
झोपली ऐ दीदी.
अय दिदे, अय पिलो पिलो, अय दिव्या, दिव्या राणी, शेंबडा ये तरी बाई अंगावर घेऊन झोप इधर शेंबडा बाई, शेंबडा बाई.
बैलाकडे लक्ष दे रे. बैल अंगात फिरायला लागली.
आता मागा पुढं लक्ष देत असतात, दोन गाड्या होत्या तेव्हा, आता कसं लक्ष देतात?
कडे बांधून
ह्याला नाही ना गरज काय?
त्यांना नाही करत. ह्या एकाला आहे पण
लय उशीर झाला. देवबाप्पा लांबोरे आला.
बाद बाद हाणायचा उसून.
हा, देवबाप्पा लांबोरे आला. इतक्या उशिराने म्हणल्यावर आपलं का व्हायचंय मालक, चार चार मोळ्याने यायचं.
पाड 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 हाणायचा.
बघ दापा दापा जरा दापा.
राजू.
20 दिवस बसून आहे, त्याच्यामुळे ताटून गेले जनावर.
हा, उड्या मारायला पाहिजे बैलाने, उड्या मारत पळायला पाहिजे.
पोटात नसल्या उड्या कुठून हाणते? नुसतं मकाचं भुसकट खाऊन उड्या हाणते का?
मकाचं भुसकट तरी होतं का?
आता बघ ना कसं चार चार पाच पाच भेळ खाल्ली की गाडी कशी आणतात बंगाट भरलेली बघ. पोटात असल्याची काय खरं नसतं. अरे राजा.
बरं जाऊ दे बरं, चला.
बांगा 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 येतो घालते दगडा.
वागा, सोन्या गुन्ह्याच्या जीवावर बसतो तसा बसू नको.
दगडावर जातो.
सोन्या गुन्ह्याच्या जीवावर बसतो तसा बसू नको. तिकडे दगडावर जात होती गाडी. हे बी वाघच आहेत का? बरं, वाघा दगडावर नेते ना, टणकून उडलात म्हणजे मग लय आरडात. त्यांची ही गाडी कुठे गेली का?
असेल ना, जाते.
नाही ना, अरे त्यांची गाडी खरंच.
पडशील म्हणे.
मला उतरू दे, थांब.
अरे राजा.
आदळ ढुबुक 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 ढुबुक. कशी काय नवी जोडी. अगा बाया बाया बाया, लय तोड तोड झाकलं गड्या. लय तोडा रे. राधा राधा, तिथं राधा, तुमचं तिथंच आहे माल. अगं बाया बाया, कशी काय नोडी नवी जोडी बाया. हे कसं आहे, बरं आहे का? का ऊस तोड तिकडे बरं आहे? बरं कोयत्यावर बरं आहे का इकडे बरं आहे? आता शानी सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे. 3 वाजता उठण्याचा, आज जरा थोडा उशीर आलात. सुनबाई ग सुनबाई, कसं आहे सुनबाई? नवरा तुमचा गळ्याला इकडे चिटकाला आली कोण? दोन दोन जागेवर टिकला लावतात काय तुम्ही? ते तिथं मानाला आली कोण? तिथं तिथं हा रात्रीला पडली काय? मग दोन दोन लावतात काय टिकल्या? त्याला दोन दाव्यानेच बांधार आहे, थोडं त्याची सवय लागूस तर राव.
शांत बसा, बैल कुठं?
बैल कोणाकडे असू दे, पण वाघ माझा आहे ना वाघा. काय म्हणाले? दोन दावे लावा जरा सवय लागूस तर.
साफ करा, मला मार, मला मारलेलं लागणार नाही.
हो हो, हो, लय हुशार आहेस.
मारलं बिरलं.
नवीन आहे बघा, त्याला सवय लागूस तर जरा हे करा जरा कामान जरा हे झालं का नाही, घागावलं का नाही, मग ते काय करीत नाही. थोडं दोन दावेन बांधा. दुसरं दावा आणला असेल ना तुम्ही मालक?
दावा आणलाय.
हा, मग त्याला वा बांधा राजाला इकडं, हो तुम्ही इकडं बरं. अरे माझं पिल्लू, लगेच गोणी भरून टाका. हाय आदिती, गोणीमध्ये आपापल्या लगेच पांघरून भरायची लगेच. वा वा पटकन आहे, राडा होऊ देऊ नका. हा,
काय नाही करीत हे.
हे इकडं गोणी मधात.
कपड्यात आल्यावर दाबीत आहे बरं का.
असते बघा, तच असते बैलाचं सपाटात आलेलं दाबीतच असते. पलीकडून धावा लावा हजार त्याला आधी.
नाही गबस.
काय नाही होत त्याला, जाऊ तिकडे. अरे नाही.
इथं आहे ना बाई गोणी, हे काय इथं गोणी टाकायचं पलीकडे पांघरून गडी घालून ह्याच्यामध्ये चटकुनी. आज उजडले म्हणून काय पांघरुणाचं वाटलं नाही आपल्याला. अरे राजू बाबू सरजू रे, सरजू राजू बाबू रे. तो तुझ्या बाप कशा लागते ते करायला.
ह्यो मोठा आहे का त्याच्यापेक्षा?
मोठा आहे पण खाली पडत.
मोठं बारकं काय नाही, दोनही सारखेच आहेत. राजा राजा तो तो माशा घेतला तो मोठ्या अंगावर बसून. हजार ह्याला साबण घोळसा होय, साबण घोळसा.
गोसायचे गोसायचे त्याला वाळू दे.
अबा आबा आबा,
अरे बाय भरा दे.
त्याला बांधलं नव्हतं करले टांगा टांगा. पलीकडे आहे त्याच्यामध्ये हे गोळी सांगू बागादाराला आणायची. राजा भाऊ राजा भाऊ कसं काय राजा भाऊ. पुढं लयच ऊस भारी, लयच ऊस भारी म्हणतो बाबा बागादार. माझ्या राजा सर्जाची जोडी कशी खिल्लारी आहे बाबा जोडी, राजा सर्जाची बी जोडी ऊस तोडायला लागल्यावर निघती बघा सगळी जोडी. लय नाचायला घाला घाला शर्ट फिरट घाला. चलो काय
एकदम पहिल्या सुट्टी भाई व्हिडिओ.
पहिल्या सुरची खेप आहे खाकस.
विक्रम ऊस कसा एक नंबर आहे का नाही? काय ऊस आहे?
अरे हे खायला लागले त्यांना पटांगला बांधा ना हे करून.
मला क्वालिटी पास आहे का?
अरे सोन्या गोण्या खायला लागले त्यांना पटांग धरून बांधा ना मग.
बांधायलाच बघितलं की पळाला.
पहिल्या बारीक माझ्याकडून तसा फड बघितला.
हं?
ऐका ना,
हं?
हे याला नाही पहिल्या सुर या नाही याला नाहीच नमन केलं.
पहिल्या सुरला यायला आले का धंदा चांगला होतो.
हां असं असते का?
हं.
हा, ते बघा धंदा चांगला.
सुरुवातीला तुला असं आहे ते दे रे हाय जे दे रे हरिण पण करू कसं होईल रे? तुला माहित आहे मला होय
तुम्हाला लय बोला येते की हो मालक. हो मला वाटलं गरीब माणूस आहेत तुम्ही.
नाही, पहिलं मी शिक्षण होतं माझं. <laughs> पहिलं मी शिक्षण घेतलं.
तसं कुडकी करू नका.
नाही नाही इलाजच नाही आता. जागा म्हणलं, जागा म्हणलं जागा तू आता बाजूला शकते जरा.
हो जावं लागेल ना मला तिकडं पलीकडं.
कर जागा तुझं, कर बरं जागा.